महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने राज्यभर अकरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी दरम्यान सुरक्षितता अभियान राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने Morshi एस टी आगार परिसरामध्ये सुरक्षितता अभियानाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस टी आगार प्रमुख आशा वासनिक, प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य परिवहन मार्ग परिवहन महामंडळाचे सांख्यिकी अधिकारी नितीन देशमुख, Morshi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, Morshi तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, ज्येष्ठ पत्रकार विजय सोमवंशी, अजय पाटील, खुफिया पोलीस योगेश सांभारे इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवर यांचे चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी यांच्या हस्ते मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमातील उपस्थित मान्यवरांनी चालक, वाहक व यांत्रिकी कर्मचाऱ्यांना सुरक्षितता अभियानाबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेश्राम यांनी केलं तर आभार प्रदर्शन अमित देशमुख यांनी केलं. यावेळी चालक, वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवार, Vidarbha न्यूज, Morshi.